पहिलाच दिवस आहे का जी आज? ब्लॉग बनवतो बढिया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला स्वागत आहे आपला Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या वावरामध्ये सोयाबीन काढण्यासाठी हार्वेस्टर आलेला आहे. हा त्याचा हा या हंगामातील हार्वेस्टरचा पहिलाच दिवस आहे आणि ते आपल्याच वावरात म्हणजे या म्हणजे सुरुवात करणार आहे आजपासून.
खरं वाटतं तुम्ही
म्हणून या हार्वेस्टरच्या मालकांनी हार्वेस्टरची पूजा करून घेतली. आणि सर्वात एक सांगण्याची गोष्ट म्हणजे हार्वेस्टर हे आमच्याच भागातलं आहे, खरवड्या गावचं, म्हणजे एका आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील माणसांनी डायरेक्ट हार्वेस्टर घेतलं. आणि मित्रांनो, सुरुवातीला सुरुवात झाली सोयाबीन काढणीसाठी आपल्या वावरामध्ये. आणि सुरुवातीला थोडा हार्वेस्टरमध्ये फॉल्ट फॉल्ट नाही आला असं म्हणता येईल का, कारण की सुरुवातच आपल्या वावरात आली तर सेटिंग थोडी त्यांना सेटिंग लावला थोडा वेळ लागला. आणि तुम्ही बघू शकता काय तेवढं नुकसान तर नाही, पण थोड्या शेंगा जात होत्या असं आम्हाला वाटत होतं का थोडं शेंगा हिरव्या ज्या शेंगा राहत आहेत त्या राहत आहे आणि दाणे पडतात, म्हणून त्यांनी थोडं थांबून सेटिंग करून घेतलं.
काही होईन नाही नाही आली हिरवा हिरव्या शेंगा.
आणि नंतर आम्ही हार्वेस्टरवर चढून पाहिलं, बघून घेतलं हार्वेस्टर.
वावरातच वालू घालतोय.
किती निघाली सोयाबीन? किती?
यामध्ये आपलं सोयाबीन जमा होते. हा दहा ते पंधरा क्विंटल सोयाबीन मावते एवढा ढोला असते असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता हिरव्या शेंगा ज्या आहेत त्या पण येत आहे. आपलं सोयाबीनचं क्षेत्र आठ एकराचं.
मूठभर अंदाज तेवढा खोलात हात नाही जात, म्हणजे असं
नंतर त्यांनी हार्वेस्टरची सेटिंग करून घेतली, कारण की ते पहिला दिवस असल्याच्यानं मित्रांनो थोडं त्यांना पण जडच गेलं.
उतरायचं आहे का खाली?
आणि सेटिंग झाल्यानंतर सर्व काही व्यवस्थित चाललं, म्हणजेच ज्या शेंगा होत्या त्या पण तेवढं काही आल्या नाही आणि सोयाबीन पण राहत नव्हतं अजिबात.
हार्वेस्टरनं सोयाबीन काढण्याचा एक फायदा म्हणजे मित्रांनो, मजुराची झंझट नाही राहत. म्हणजेच तुम्ही मजूर पहा, ते कापा. कारण की आपल्याकडे तीन हजार रुपये बॅगनी सोयाबीन कापणी म्हणजे मजूर भेटत आहे आणि अडीचशे रुपये काढणी क्विंटल मागे, पोत्यामागे, म्हणजे सीधा तेहतीसशे चौतीसशे रुपयापर्यंत हिशोब जातो. हार्वेस्टरनी पंचवीस बावीसशे ते पंचवीसशे रुपयामध्ये ते हार्वेस्टरचे रेट पाहून आहे डायरेक्ट म्हणजे काढूनसुद्धा होते आणि सोयाबीन कापूनसुद्धा होते. तसंच वावरातला काही कचरा राहिला तो सुद्धा मोकळा होत जाते. आणि यामध्ये नुकसान असं खूप काही होत नाही मित्रांनो, का खूप असं नुकसान होते बा, असं काही नाही. जर ड्रायव्हर व्यवस्थित राहिला आणि हार्वेस्टर म्हणजे असं जागा जास्त नरम नाही राहिली, हार्वेस्टर दबलं नाही तर काहीच नुकसान नाही होत आमच्या तरी मते. तुम्ही बघू शकता पूर्ण सोयाबीन खालून एक इंचून कापून घेतले जाते. एक पण खूप कमी शेंगा, म्हणजे असं म्हणता येईल का जिथं सुटलं, जसे धुऱ्याचं सोयाबीन किंवा असं सोयाबीन राहू शकते, बाकीचं सोयाबीन नाही राहत. नंतर आम जेव्हा ते ढोला पूर्ण भरून जाते तेव्हा सोयाबीन उघडते. यामध्ये दहा ते पंधरा क्विंटल सोयाबीन राहू म्हणजे मावते बा असं त्यांचं म्हणणं आहे. आता आमच्या तीन एकरामध्ये, तीन साडेतीन एकरामध्ये त्यांनी तीन वेळा फेकला. यामध्ये आता त्यांना पस्तीस क्विंटल सोयाबीन होऊ शकते कमीत कमी, असा आमचा अंदाज आहे आणि तो अंदाज बरोबर पण राहील. म्हणजे यावेळेस आम्हाला नऊची उतारी आली आहे. त्यामध्ये आम्ही तूर हे पीक नव्हते घेतले, म्हणजे माड सोयाबीन होते. आता आम्ही चण्याची लागवड करी, म्हणजे माड्यामध्ये सोयाबीन चांगलं म्हणजे नऊची उतारी जरी करपा रोग आला होता आणि येलो मोझॅक होता तरी पण आम्हाला समाधानकारक उत्पन्न आले यावर. तुम्ही बघू शकता सोयाबीनमध्ये जे हिरवी शेंग आहे तो हिरवा दाणा आलेला आहे.